मंडळी, आज आपण मालवणी वाटणात सुका जवळा घालून चमचमीत भरलेली वांगी बनवणार आहोत. घरातील साहित्य वापरून आपण भाकरीसोबत खाण्यासाठी सुक्या पद्धतीची भरलेली वांगी बनवतोय. ह्या पद्धतीने जर वांगी बनवलात तर एका भाकरीऐवजी दोन भाकऱ्या नक्कीच खाल, एवढी चविष्ट लागतात ही. तर सर्वात आधी मी इथे गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये एक वाटी सुकं खोबरं घेऊयात. खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती खोबरं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त करपवायचं नाहीये, थोडंसं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे बघा, खोबरं छान खरपूस भाजून घेतलंय. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा पॅनमध्ये दोन मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतलेत ते घेऊयात. चार ते पाच लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. कांदा लवकर भाजण्यासाठी ह्यामध्ये एक चमचा तेल घेऊयात. आता कांदा आणि लसूण मीडियम टू हाय फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, साधारण तीन ते चार मिनिटात कांदा छान भाजला गेलाय. खूप जास्त करपवायचा नाहीये. आता आपण कांदा पॅनमधून काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. तर भाजलेला कांदा, खोबरं आणि लसूण थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. त्याचसोबत यामध्ये आपल्याला एक इंच आलं आणि दोन तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि थोडी कोथिंबीर कापून घेतली आहे ती घेऊयात. थोडंसं पाणी घालून वाटण छान वाटून घेऊयात. वाटण आपल्याला जास्त पातळ बनवून घ्यायचं नाहीये, पाण्याचा वापर कमी करून घट्टसर वाटण वाटून घेऊयात. तर हे बघा, वाटण आपण छान वाटून घेतलंय. जर वाटणामध्ये चुकून पाणी जास्त झालं आणि वाटण पातळ झालं असेल तर ह्यामध्ये सुकं खोबरं ॲड करून वाटण घट्ट करून घेऊ शकता. आता आपण ह्यामध्ये सुक्या जवळ्याचा सुद्धा वापर करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी सुका जवळा घेऊयात. जवळा मी इथे स्वच्छ निवडून घेतलाय. सुकवताना ह्यामध्ये काही कचरा गेलेला असतो, त्यासाठी जवळा नेहमी निवडून साफ करून घ्यायचा. आता जवळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जवळा धुताना कोमट पाण्याने धुवायचा, म्हणजे त्याचा वास थोडा कमी होतो. दोन वेळा जवळा छान धुवून घेऊयात. तर हे बघा, जवळा स्वच्छ धुवून घेतलाय. आता यामध्ये वाटलेलं वाटण घेऊयात. वाटणासोबत आपल्याला ह्यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. पाव चमचा हळद घेऊयात, एक चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. वाटणामध्ये सुद्धा हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यामुळे तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घेऊयात.
चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. जवळा न वापरता फक्त हे वाटण आणि मसाले वापरून सुद्धा ह्या मसाल्यामध्ये भरलेली वांगी बनवू शकता, खूप छान लागतात. आणि जवळा किंवा कालवा घालून सुद्धा ही भरली वांगी अप्रतिम चवीची होतात. तर मसाला आपला वांग्यामध्ये भरण्यासाठी रेडी झालाय. आता वांगी कापून घेऊयात. इथे मी अशी छोटी छोटी वांगी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण ही कापून घेऊयात. वांग्यांना अधिकच्या चिन्हामध्ये कापून घ्यायचं आहे. ही बघा अशी कापून घ्यायची. सगळी वांगी आपण ह्याच पद्धतीने कापून घेऊयात. तर सगळी वांगी आपण कापून घेतली आहे. आता ह्यामध्ये बनवलेला मसाला भरून घेऊयात. हे बघा छान वांग भरून घेतलंय. सगळी वांगी अशीच भरून घेऊयात. तर हे बघा सगळी वांगी छान भरून घेतली आहेत. आता हे कशी बनवायची ते पाहूयात. पॅनमध्ये चार चमचे तेल घेतलंय. ह्यामध्ये तीन ते चार लसूण पाकळ्या कापून ॲड केल्या. आता ह्या परतून घेऊयात. ह्यांना हलका बदामी रंग आल्यावर ह्यामध्ये एक एक वांग ठेवूयात. वाटण जर उरलं असेल तर ह्यामध्ये घेऊ शकता. आता वांगी ठेवून झाल्यावर मिक्सरच्या जारमध्ये पाणी ओतून भांड्याला लागलेला मसाला पाण्यासहित ह्यामध्ये घ्यायचा. आता ह्यामध्ये तीन ते चार कोकम घेऊयात, म्हणजे भाजीला हिवसपणा येणार नाही. कोकम नसेल तर आमचूर पावडरचा वापर करू शकता. आता ह्यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे स्लो टू मीडियम गॅसवरती वाफ काढून घेऊयात. तर चार ते पाच मिनिटे एका साईडने वाफ काढल्यावरती वांगी परतून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि पुन्हा यांना चार ते पाच मिनिटे वाफ काढून घेऊयात. तर ही बघा आपली मस्त चमचमीत मालवणी वाटणातील जवळा घालून बनवलेली भरली वांगी तयार आहेत. आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. भाकरीसोबत ही वांगी खूप छान टेस्टी लागतात. तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.